नमस्कार मित्रांनो, अ, आज आपण एक प्लॉटवरती व्हिजिटला आलेले आहेत मक्याच्या आणि आपण आज वडगाव, अ, तालुका आडावद, चोपडा जिल्हा, अ, जळगाव जिल्ह्यामध्ये, तर तिथं मक्यावरती आपण I M C कंपनीचं हर्बल ॲग्रो ग्रोथ प्रमोटर ग्रॅ ग्रॅन्युल्स दिलेलं होतं. त्याचा काय रिझल्ट आलेला आहे आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांनाच विचारून घेऊयात की तुम्ही हे प- जे ग्रॅन्युल वापरलं तर त्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवतोय?
क्वालिटी आलेली आहे आणि पात पत्त्याचा बदला पडला.
अ, अ, म्हणजे ह्या क्वालिटीमध्ये बदल वाटतोय, बरोबर.
हम्म, हम्म.
आणि अजून मक्यामध्ये वाढचा काय वा- विषय वाटतो?
चांगला उंची वाढतो आता. जमीन बी नरम झालेली आहे.
बरोबर.
आणि जेवढा बी लई आला त्याला आता.
जमिनीमध्ये म्हणजे जावराचंही प्रमाण वाढलं, मक्यामध्ये नरमाई बी वाढली.
हां.
आणि तुम्ही बघू शकता की आठ दिवस अगोदर लावलेला मक्याची स- उंची आणि आठ दिवस नंतरच्या मक्याची हाईट बघू शकता. दोघं पण एकच वेळा वापर झालेला आहे फक्त ॲग्रो ग्रोथ ग्रॅन्युअल प्रमोटरचा. आणि आठ दिवस लेट असलेला मक्का पूर्णपणे आज आपल्याला झाकून घेतोय आणि आठ दिवस अगोदरचा मक्का बा बघू शकता तुम्ही दोघांमध्ये फरक. म्हणजे ही अ, जे ग्रॅन्युअल्स आहे एक प्रकारे मक्याची वाढ करण्यासाठी, ग्रीनरी वाढवण्यासाठी, पांढऱ्या मुळांची संख्या वाढवण्यासाठी, त्यानंतर झिंक वगैरे जे आपण वापरतो ते वेगळं वापरण्याची आवश्यकता नाही आहे. मक्याच्या कन्समध्ये दाण्यांचं प्रमाण जास्त वाढतं, दाणा टणक होतो, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याचं उत्पन्न कसं वाढेल हे सर्व याच्याने योग्य होतं. तर एक वेळा प्रत्येकजण वापरून बघा.